कर्क राशीचे एक ते पंधरा सप्टेंबर या दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य कर्क राशीच्या लोकांसाठी. या सप्टेंबर महिन्याचा पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी एक विशेष काळ घेऊन आला आहे. तुमचे आयुष्य जणू एखाद्या नव्या अध्यायाला सुरुवात करणार आहे. आतापर्यंत जे काही स्थिर वाटत होतं ते अचानक बदलताना तुम्हाला दिसेल. तुम्हाला वाटेल की आयुष्य एका ठिकाणी अडकून बसलं आहे, पण आता अचानक पुढे जाण्यास सुरुवात होईल. या बदलात थोडीशी धावपळ, थोडं आव्हान असेल, पण त्यातूनच मोठं यश तुमच्याकडे येणार आहे. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने पाहिलं तर या काळात तुमच्यासाठी नवी दारं उघडतील. नोकरीत नवीन संधी मिळतील. काहींना बढती मिळण्याची शक्यता आहे. जे व्यापारी आहेत त्यांच्यासाठी नवे करार, नवे ग्राहक, नवी भागीदारी सुरू होईल. आधी अडकलेली कामं गती पकडतील आणि त्यातून लाभ होईल. मात्र निर्णय घेताना भावनांवर नियंत्रण ठेवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही जर संयम ठेवलात तर परिस्थिती तुमच्याच बाजूने फिरू शकते. आर्थिक बाबतीत हा काळ तुमच्यासाठी थोडासा चढ उतार घेऊन येईल. खर्च वाढलेला जाणवेल, पण त्याचवेळी नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडतील. एखादा अडकलेला पैसा परत मिळू शकतो. हा काळ तुम्हाला पैशाच्या बाबतीत जरा सावध राहायला शिकवेल. गुंतवणूक करताना नीट विचार करा. नातेसंबंधाच्या दृष्टीने पाहिलं तर या काळात तुम्हाला कुटुंबाकडून आणि मित्रांकडून आधार मिळू शकतो. घरगुती वातावरण चांगले राहील. विवाहितांना जोडीदाराचा सहवास मिळेल. प्रेमसंबंध असणाऱ्यांसाठीही हा काळ सकारात्मक ठरेल. मात्र काही वेळा गैरसमज होऊ शकतात, म्हणून बोलताना संयम ठेवा आणि समोरच्याचं ऐकून घ्या. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर थोडा ताण, मानसिक दडपण जाणवू शकतं. झोपेची अडचण, थकवा यामुळे तुम्ही बैचेन होऊ शकतात. म्हणून स्वतःसाठी थोडा वेळ घ्या. प्राणायाम, ध्यानधारणा आणि हलका व्यायाम केल्यास तुम्हाला फायदा होईल. लक्षात ठेवा मित्रांनो, एक ते पंधरा सप्टेंबर या काळात घडणारे बदल तुमच्या जीवनाला एक नवं वळण देणार आहेत. हे बदल तुम्हाला थोडं घाबरवतील, पण पुढच्या प्रवासासाठी ते आवश्यक आहे. काहीतरी मोठं घडणार आहे, सगळं काही बदलणार आहे. हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर आहे. हे होतं कर्क राशीचं एक ते पंधरा सप्टेंबर दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.